राजाच्या घरी ब्राह्मण, ऋषींच्या घरी क्षत्रिय. राजा गधीचं राज्य. सभा भरली होती. सभेत वेगवेगळ्या चर्चा चालू होत्या. मला तुझ्या कन्येशी विवाह करायचा आहे. राजाचा आपल्या कानावर विश्वासच बसत नव्हता. त्या गर्दीतून एक ऋषी समोर आले. राजाला समजतच नव्हतं. त्याची कन्या सत्यवती सुंदर होती. तिच्यासाठी राजांनी सिंहासनाचा, योद्ध्यांनी तलवारींचा आणि कवींनी लेखणीचा सहज त्याग केला असता. असं असताना हा गरीब ऋषी तिला मागणी घालत होता. त्याला हकलवून लावण्यासाठी गधीचे हात शिवशिवत होते. पण तो तसं करणार नव्हता, कारण तो चंद्रवंशी सम्राट होता. त्याला सत्यवतीचा विवाह एखाद्या राजाबरोबरच करायचा होता. त्याला राज्यकारभारात सहकार्य करेल असा शक्तिशाली मित्र अपेक्षित होता. आम्ही क्षत्रिय आहोत, आपण ब्राह्मण आहात, गधी म्हणाला. हो, मी च्यवन ऋषींचा पुत्र ऋचिका, महर्षी भृगूंचा वंशज. मी कायम सत्यवतीवर प्रेम केलं आहे. मला तिच्याशी विवाहबद्ध व्हायचं आहे. गधी राजाला काय करावं समजत नव्हतं. त्यांनी एक युक्ती सु त्यांना एक युक्ती सुचली. मुनिवर, एक हजार अश्व भेट देईल, त्याच्याबरोबर कन्येचा विवाह करेन अशी मी प्रतिज्ञा केली आहे. ऋषी म्हणाले, मला अट मान्य आहे. शुभ्र रंगाचे अश्व आणि त्यांचे कान काळे हवे. राजा म्हणाला. ही पण अट ऋषींनी मान्य केली. राजा मनात हसला. ब्रह्मांडात कुठेच अशा जातीचे अश्व अस्तित्वात नाहीत याविषयी राजाला खात्री होती. पण ऋचिका सत्यवतीच्या प्रेमात वेडा झाला होता. वरुणाला प्रसन्न करण्यासाठी त्याने तप सुरू केलं. मनापासून केलेल्या आराधनेमुळे प्रसन्न होऊन जलदेव वरुणाने गधीला हवे तसे अश्व ऋचिकाला दिले आणि सत्यवती त्याची पत्नी झाली. तिने वैवाहिक जीवनाचा आनंदाने स्वीकार केला. पतीच्या झोपडीमध्येही ती खुश होती. काही दिवसांनी ऋचिकाने गुप्त यज्ञाचे आयोजन केले. कशासाठी आहे हा यज्ञ? सत्यवतीने विचारले. पुत्रप्राप्तीसाठी. मला अतुलनीय पुत्र हवा आहे. यज्ञ संपल्यानंतर तुला भात खायला देईल. तो खाल्ल्यानंतर तुझ्या गर्भाशयात बीज रोवलं जाईल. तिचा आनंद गगनात मावेना. तिच्या मनात एक विचार आला. माझ्या आईसाठी भाताची एक वाटी मिळेल का?
मी त्यांची एकच मुलगी आहे. पुत्रामुळे त्यांचा वंश पुढे चालेल. राज्याला वारस मिळेल. हे ऐकून ऋषी थक्क झाले. सत्यवतीने माता, पिता आणि प्रजा सर्वांच्या कल्याणाची काळजी घेतली होती. ऋषींनी शंका व्यक्त केली. तुझ्या ब्राह्मण पतीची योग्यता तुझा क्षत्रिय पिता मान्य करेल का? तुझी आई एका साधूने दिलेला प्रसाद स्वीकारेल का? यज्ञाची सांगता झाल्यानंतर ऋषिकाने भाताच्या दोन वाट्या दिल्या. ही मातीची वाटी तुझ्यासाठी आणि धातूची वाटी तुझ्या आईसाठी, त्याने पत्नीला सूचना दिली. सत्यवतीने लगेचच आईला बोलावून घेतलं. भातामध्ये लपलेल्या जादूबद्दल समजल्यावर राणीचे डोळे चमकले आणि त्याचवेळी तिच्या मनात एक विचार आला. ती म्हणाली, सत्यवती, आपण आपल्या वाट्या बदलल्या तर? सत्यवतीने का असं विचारलं? पुत्रप्राप्तीसाठी ऋषिकाने हा यज्ञ केला. साहजिकच तुझ्या वाटीमधील भातामध्ये कितीतरी अधिक शक्ती असेल. तुला असामान्य पुत्र होईल, पण तो पित्याप्रमाणे ब्राह्मण असेल, म्हणून त्याच्यामधील गुण वाया जातील, कारण तो ऋषी मुनींचं जीवन जगणार आहे. पण माझा पुत्र राजा होईल, हे उत्तम गुण त्याच्यामध्ये असायलाच हवेत असं तुला वाटत नाही का? पण असामान्य गुण ब्राह्मणांमध्येही असायला हवेत, सत्यवती म्हणाली. ब्राह्मण स्वतःच्या परिवाराची काळजी घेत असतो, पण राजाच्या खांद्यावर मात्र सर्व राज्याचं ओझं असतं. दोघांपैकी कोणावर अधिक जबाबदारी आहे हे तू ठरव. सत्यवतीला आईचं म्हणणं पटलं. दोघींनीही आपल्या वाट्या बदलून प्रसाद ग्रहण केला. ऋषींना ही बातमी समजल्यानंतर ते खूप संतापले. तू हे काय केलं सत्यवती? मी त्याच हेतूने प्रसाद दिला होता. तुझ्या मातेच्या वाटीमधल्या भातामध्ये शत्रुत्वाचे गुण होते. सामर्थ्यशाली सम्राटासाठी आवश्यक असे राजगुण त्यामध्ये होते. तुझी वाटी मातीची होती कारण ब्राह्मणाला साजेसे सत्वगुण त्या प्रसादामध्ये होते. पण तुम्ही प्रसादाची अदलाबदल केली. हे ऐकल्यावर सत्यवती उद्ध्वस्त झाली. तिने यातून मार्ग काढण्यासाठी पतीपुढे हात पसरले. ऋचिकाने नकार दिला.
तुझ्या मातेचा पुत्र राजा होईल, पण अखेरीस तो संन्यासी होईल. हे विधिलिखित बदलता येणार नाही. आपल्या बाबतीत एक करता येईल. एका पिढीनंतर प्रसादाचं प्रत्यंतर येईल. आपला पुत्र मला हवा तसा ब्राह्मण असेल, पण त्याचा पुत्र एक पराक्रमी योद्धा होईल. राजाच्या घरी ब्राह्मण आणि ऋषींच्या घरी क्षत्रिय. देवांच्या मनात आहे तरी काय? कथा आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.